जारिकोट येथील महात्मा बसवेश्वर गणेश मंडळाचा स्तुत्य उपक्रम. बौद्ध बांधवांच्या हस्ते श्री गणेश मूर्ती स्थापना व आरती करून दिला सामाजिक सलोख्याचा संदेश. धर्माबाद तालुक्यातील जारिकोट येथील गेल्या एकोणतीस वर्षापासून अविरतपणे अनेक सामाजिक उपक्रमाने चालवत असलेल्या महात्मा बसवेश्वर गणेश मंडळांनी यावर्षी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन बौद्ध बांधवांच्या हस्ते श्री गणेशाच्या मूर्तीची स्थापना करून महाआरती केली आहे. संपूर्ण देशामध्ये अनेक ठिकाणी विषमतेचं वातावरण असताना समतेचा हा संदेश देणाऱ्या महात्मा बसवेश्वर गणेश मंडळाचे सर्व तालुक्यातून कौतुक केलं जात आहे. या उपक्रमाची दखल अनेक राज्यकर्त्यांनी घ्यावी अशीही चर्चा नागरिकातून केली जाते. आपले इच्छित मनोरथ पूर्ण करणारा, नवसाला पावणारा महात्मा बसवेश्वर गणेश म्हणून सर्व पंचक्रोशीमध्ये या गणेश मंडळाची ख्याती आहे. गेल्या एकोणतीस वर्षापासून अविरतपणे महात्मा बसवेश्वर गणेश मंडळाच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून यावर्षी जारिकोट येथील सुनील लालबा घायाळ या बौद्ध बांधवांच्या वतीनं श्रींची मूर्ती दान घेऊन त्यांच्याच हस्ते प्रतिष्ठापना करून महाआरती करण्याचाही अभिनव उपक्रम या गणेश मंडळाने आयोजित केला. आज या गावागावात जातीपातीत आपण विखुरले गेलो असून मानवतेचा धर्म आणि जात आपण विसरत चाललो. श्री गणेशाच्या स्थापनेच्या माध्यमातून आपण सर्वजण एक आहोत. जातीची बंधने तोडून आपण सगळ्यांनी एक दिलानं राहिलं तर निश्चितच हा समाज अखंडित व सुरक्षित राहील या भावनेनं हा उपक्रम राबवल्याचं गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. तालुक्यामध्ये अनेक जातीय गुन्हे दाखल होत असताना मानवतेची व माणुसकीची जात ही आहे आणि ही फक्त बोलण्यातून नाही तर ती आचरणातून सिद्ध करणाऱ्या गणेश मंडळाचा सगळीकडे गणेश मंडळाचे सगळीकडे कौतुक केलं जात आहे.